नमस्कार. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बघितलीस कशी तोंडावर आपटलीस ती. ऐश्वर्या, तू कितीही काही कर तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. आज सुद्धा तू सौमित्र भाऊजींजवळून प्रॉपर्टीचे पेपर घेतलेस, त्यांना ब्लॅकमेल केलंस, पण तुला माहिती आहे का ते प्रॉपर्टीचे पेपर नाहीतच. तेव्हा ऐश्वर्या कोर्टात चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, हे काय चालू आहे? तेव्हा ऐश्वर्याचे वकील सुद्धा तसंच विचारतात. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय आहे ना वकील साहेब, मी तुम्हाला सांगते अगदी स्पष्टपणे, या ऐश्वर्याने केस जिंकण्यासाठी सौमित्र भाऊजींना ब्लॅकमेल केलं, त्यांची बायको अवंतिका हिला किडनॅप करून ठेवलं आणि जोपर्यंत ही केस मी जिंकत नाही म्हणजे ती स्वतः, तोपर्यंत ऐश्वर्या अवंतिकाला सोडणार नाही असं तिने सांगितलं होतं आणि हेच सत्य आहे, बरोबर ना ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच काहीतरी बोलू नकोस आणि जरा बोलताना तरी विचार कर. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या खरं तर तुझं चपलेने तोंड फोडावंसं वाटतंय मला. तुझी हिंमतच कशी झाली हे सर्व करायची? ऐश्वर्या तुला लाज कशी वाटली नाही? तेव्हा ऐश्वर्या बोलते, पुरे जानकी पुरे, जास्त शहाणपणा करायची गरज नाही. जज साहेब पहिल्यांदा या जानकीला विचारा तिच्याकडे काही पुरावे आहेत का, आणि तिच्याकडे काही पुरावे असतील ना तर तिने माझ्याशी या शब्दात बोलावं, नाहीतर ती गप्प बसली तरी सुद्धा चालेल. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, जानकी रणदिवे तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? कारण तुमचे वकील ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे यांनी तुमच्याकडे पुरावे नाहीत असं स्पष्टपणे सांगितलंय. तेव्हा जानकी बोलते, नाही जज साहेब, आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे मी सादर सुद्धा करणार आहे. ऐश्वर्या काय झालं? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच कोर्टाचा वेळ कशाला वाया घालवतेस? अगं तुझाच वकील म्हणाला ना पुरावे नाहीत म्हणून. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पुरावे आहेत, पुरावे कसे नसणार ऐश्वर्या? अगं तुझ्याशी तुझ्याशी लढायचं म्हटल्यावरती आम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने राहावं लागणार ना ऐश्वर्या. आम्ही सुद्धा तू काय काय करू शकतेस याचा अंदाज बाळगूनच होतो. आणि ऐश्वर्या शेवटी तू एवढ्या खालच्या थराला उतरलीस की आम्हाला कळून चुकलं की तू किती निर्लज्ज आहेस ती.
तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय ताणायचाच नाहीये आणि हा विषय आता इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या अशा वागण्यामुळे मला त्रास व्हायला लागलाय. तेव्हा जानकी बोलते, हो का, बरोबरच आहे, होणारच त्रास, आम्ही कुठे नाही म्हणतोय. पण ऐश्वर्या थोड्याच वेळात पुरावे हजर होणार आहेत, त्याचं काय करशील? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी गप्प बस, पुरावे कुठून हजर करणार आहेस? तुझ्या वकिलांनी तर सांगितलं की पुरावे नाहीत म्हणून. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या रणदिवे, तुला काय वाटलं मी तुला पुरावे देईन? तू जेव्हा हा सगळा प्लॅन रचलास ना तेव्हा स्वतः जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा माझा पाठलाग करत होते आणि त्यांना मला काही सांगायची गरज नाही लागली. ऐश्वर्या, तू एवढी बावळट आहेस की तू ते पुरावे सुद्धा बघितले नाहीस. तू माझ्यावरती विश्वास ठेवलास आणि स्वतः मात्र अडकलीस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, म्हणजे म्हणजे तू माझ्या डोळ्यात धूळ चारलीस? तुझी हिंमतच कशी झाली माझ्या डोळ्यात धूळ चारायची? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, का मी तुझ्या डोळ्यात धूळ चारू शकत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही आणि ऐश्वर्या मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच बावचळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच हादरलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेवढ्यात अवंतिका धडपडत धडपडत कोर्टात हजर होते आणि बोलते, जज साहेब ऐका माझं. अवंतिकाला बघून सौमित्र खुश होतो आणि तो सौमित्र अवंतिका जवळ जातो आणि अवंतिकाला बोलतो, अवंतिका अवंतिका तू बरी आहेस ना? तेव्हा अवंतिका बोलते, हो सौमी मी बरी आहे. सौमी तू कुणाच्या नादी लागत होतास? हिच्या? अरे हिच्या नादी लागायची गरजच नाही सौमी, तुला माहिती आहे ना ही मुलगी कशी आहे ती. सौमी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा या मुलीला आपल्याला धडा शिकवायचा आहे. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ऐश्वर्या तू काळजीच करू नकोस, आता अवंतिका इथे आले म्हटल्यावरती तुझी रवानगी तर मी जेलमध्ये करणारच आणि मी अवंतिका तुला वचन देतो की हिला तर मी सोडणारच नाही. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, जज साहेब या बाईने मला किडनॅप करून ठेवलं होतं आणि माझ्या नवऱ्याला या बाईने ब्लॅकमेल केलं आणि मुद्दामून माझ्या नवऱ्याला इथे बोलावलं. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, हे सर्व तुम्ही केलं का?
ऐश्वर्या रणदिवे, मी काय विचारते, हे सर्व तुम्ही केलं का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जज साहेब प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्ही माझ्यावरचा विश्वास असा डगमगून देऊ नका, प्लीज जज साहेब प्लीज. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, मी जे काही बोलते ते खरं आहे का ते सांगा, बाकी मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. जज साहेब मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या रणदिवे तुम्हाला लाज कशी वाटली नाही? आणि सौमित्र रणदिवे, तुम्ही तुमच्या बायकोसाठी हे सर्व केलं, अहो तुम्ही आम्हाला नीट सगळं सांगायचं होतं ना. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, तिकडे माझ्या बायकोचा जीव धोक्यात होता. खरं सांगायचं तर मी माझ्या बायकोचा जीव धोक्यात टाकून कोणतंही पाऊल उचलू शकत नाही, पण जेव्हा मला तिचा फोन आला तेव्हा मात्र मी प्लॅन बदलला आणि हे सर्व मी जानकी वहिनीच्या सांगण्यावरून केलं. जानकी वहिनीनेच मला आयडिया दिली या ऐश्वर्याला कसा धडा शिकवायचा याची. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याचं कोर्टात सटासट थोबाड फोडते आणि ऐश्वर्याला बोलते, मला लाज वाटते ऐश्वर्या, तुझी लाज वाटते. ऐश्वर्या तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला आता तर मी सोडणारच नाही. ऐश्वर्या एवढ्या खालच्या थराला गेलीस ना तू, आता तुझी कशी वाट लावते ना ती बघ. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? त्यावेळेला जानकी बोलते, तसं सांगायला गेलं तर मी कोणालाच काहीच समजत नाही, पण ऐश्वर्या तू माझ्या घराच्या वाटेला जातेस आणि म्हणूनच मी तुला उद्ध्वस्त करणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काही झालं ना तरी जानकी मी तुला सोडणार नाहीये. तुला वाटत असेल तू जिंकलीस, पण मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू कितीही कटकारस्थानं केलीस, काही केलीस तरी सुद्धा तुला एक गोष्ट कळून चुकली की तुला ही जानकी प्रत्येक वेळेला हरवते, तरी सुद्धा तुला या जानकीच्याच वाटेला जायचं आहे, त्याला मी काय करणार? एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला जिंकू देत नाही. तू बघच, दोन दिवसात मी जेलमधून बाहेर सुटेन आणि तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा लगेच जानकी बोलते, मी वाट बघेन, मला सुद्धा बघायचंय तू कधी सुटतेस आणि काय करतेस ती. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने ओरडते आणि म्हणते, ऐश्वर्या आता दिवस तुझे भरलेत, तू जेलमधून सुटणार नाहीस अशी व्यवस्था तर मी नक्कीच करेन.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऐश्वर्याला तर जेलमध्ये पाठवू शकली आहे, पण खरोखर ऐश्वर्या सहजासहजी रणदिवे कुटुंबाला सुखी राहू देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.